नमस्कार यूट्यूब मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम आहे. घराघरात या शोचे चाहते आहे. या शोमुळे अनेक कलाकारांना त्यांची ओळख निर्माण करण्याची संधी मिळाली. अशाच कलाकारांपैकी एक म्हणजे प्रथमेश शिवलकर. अभिनय आणि कॉमेडीचं अचूक टायमिंग साधत प्रेक्षकांना हसवणारा प्रथमेश एक उत्तम लेखक पण आहे. काही दिवसांपूर्वीच प्रथमेशने महिंद्रा थार ही गाडी खरेदी केली होती. आता प्रथमेशचं घराचं स्वप्नही पूर्ण झालं आहे. गाडी घेतल्यानंतर प्रथमेशने आता शेतात बंगला बांधला आहे. शिवापर्ण असं नाव त्याने त्याच्या नव्या घराला दिलं आहे. प्रथमेशने घराचे फोटो शेअर करत खास पोस्टही लिहिली आहे. शहरापासून दूर हक्काची एक वास्तू असावी, जिथे निर्मळ शांतता अनुभवता यावी, मातीच्या सुगंधाने दरवळत राहावा तिथला प्रत्येक क्षण. अशीच स्वप्नातली वास्तू झाली साकार. नाव तिचे शिवापर्ण. शिवापर्ण हक्काचं शेतघर असं त्याने पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रथमेशच्या या पोस्टवर कमेंट करत चाहते आणि सेलिब्रिटींनीही त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. प्रथमेश हास्य जत्रेत अभिनय करण्याबरोबरच स्क्रिप्टचं लेखनही करतो. अभिनय आणि मेहनतीच्या जोरावर त्याने मराठी कलाविश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. प्रथमेशने महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाद्वारे प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रथमेश याचं नवीन घर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.